स्कूल चिल्ड्रनपासून बेसिक लाईफ सपोर्ट कोर्स शिकवायला पाहिजे. डॉक्टर यायच्या आधी त्याचा आपण जीव वाचू शकतो बेसिक लाईफ सपोर्ट, हे आपल्याला कंपल्सरी करणं गरजेचं आहे.
बरोबर. हो, हो. गरजेचं आहे.
अठ्ठ्याहत्तर साली मी बारावी झालो, त्यानंतर मी वीस वर्ष शिक्षण घेतलं.
हो.
तर माझ्या घरच्यांना वाटायचं की याला प्रॅक्टिसचा आत्मविश्वास नाही आहे बहुतेक, <laughs> परत येतच नाही.
<laughs> म्हणून शिकतच.
म्हणजे मला आयुष्यात कधी जास्त सगळ्यात फायदा कसा झाला तर फेल्युअरचा. फेल्युअरला नाही आणि कशालाच घाबरू नका. माझं लहानपण हे एकदम छोट्या खेड्यात गेलं, म्हणजे शेतावर आम्ही राहत होतो आणि ते एक अडीचशे पाचशे लोकवस्तीचं गाव असेल, म्हणजे त्यामुळे तिथे आम्हाला ते बोरी नावाचं गाव आहे जे प बारामतीपासून साधारण पंधरा किलोमीटरवर असेल, बेलवाडीजवळ.
कुठलं गाव होतं सर? हो. हो.
म्हणजे तिथे शेत होतं आमचं आणि माझे वडील हे शेतकरी होते आणि त्यांना शिकायचं होतं, पण घरच्या परिस्थितीमुळे शिकले नाही.
हं.
त्यामुळे त्यांनी मला लहानपणी सांगितलं की बाबा माझी इच्छा होती की तू मी डॉक्टर व्हावं, पण ते काय होता आलं नाही, तर तुला होता आलं तर बघ, असं म्हणून मी तसा फार फारसा हुशार विद्यार्थी नव्हतो.
हो.
आणि चौथीपर्यंत आमच्या शाळेला बिल्डिंग नव्हते, म्हणजे माझी शाळा चौथीपर्यंत मारुतीच्या मंदिरमध्ये भरायची.
हां. अरे वाह!
म्हणजे आम्ही शनिवारी आम्हाला सुट्टी असायची, मग शनिवारी आम्ही मुलं पाणी आणायची, काही मुलं शेण गोळा करून आणायची आणि मग ती शाळा सारवायची शेणाने.
हां. हां. हां.
आणि मग सोमवारी आम्ही ते बसकर घेऊन जायचं, कारण ते टोचायचं खाली.
हो, हो, हो.
आणि आम्हाला पाटी पेन्सिल होती, त्यामुळे ए बी सी डी वगैरे असलं काही शिकलो नाही. आणि ते घरचं कोणी आलं की ते मास्तर म्हणायचे, अरे तुझ्या घरचे आले तुला बोलवले जा, असं असं चौथीपर्यंत माझं शिक्षण झालं.
हो.
आणि मी पाचवीला बारामतीला आलो.
हं.
बारामतीला मी ते पहिल्यांदा ए बी सी डी वगैरे शिकलो.
हो.
मग बारामतीला खेड्यातनं आल्यामुळे ती मुलं मुलं आम्हाला बुलिंग करायची, तिथली शहरातली मुलं, कारण ती बालक मंदिर आणि काही प्ले स्कूलमधून शिकून शाळेमध्ये आलेले होते.
हो. बरोबर. प्रॉपर बिल्डिंग असलेल्या शाळेत बसलेलं. हां.
आणि आम्हाला आम्ही म्हणजे शेंबडी पोरं <laughs> थोडक्यात, म्हणजे फारच हे होतं. त्यामुळे क्लास टीचरशी बोलणं, टीचरशी बोलणं आणि आमच्या शाळेतली मुलं, सिनियर मुलं त्रास द्यायची आम्हाला, बुलिंग करायची, माहेर मागून शाई शिंपडायची, कुणी टपल्या मारायचं, हां असं याच्यात होतं.
हो. हं. मुद्दाम.
म्हणजे त्या अडचणीतनं आम्ही शिकलो सुरुवातीला. म्हणजे राहायला प्रॉपर घर नव्हतं, ट्युशन्स नव्हत्या आणि सुरुवातीच्या कठीण काळातनं मी शिकलो. मग सातवी आठवी नंतर मी जास्त अभ्यास करायला लागलो. तोपर्यंत मी चार विषयात पास, तीन विषयात नापास असं असायचं. आणि माझं गणित आणि <laughs> आणि गणित आणि इंग्लिश तर कायमच <laughs> <laughs> मग त्यावेळेस पद्धत होती तशी आणि मला सायन्स आवडायचं समहाऊ.
कोण विश्वास ठेवेल आज? हो, हो. हो. हं.
पण नववीनंतर मी जास्त अभ्यास केला. म्हणजे जुन्या आमच्या काळी एस एस सी होते, म्हणजे जे प्री मेडिकल स्कूल, म्हणजे जे शेवटची बॅच आमची पंच्याहत्तरची होती एस एस सीला.
हो. हो.
पण त्या वर्षी माझा अभ्यास चांगला झाला आणि नाही, एस एस सी म्हणायची जुनी, म्हणजे आत्ताची इक्वॅलंट टू अकरावी.
इंटर म्हणायचे का त्याला? एस एस सी जुनी. ओके.
तर एस एस सीला मला फर्स्ट क्लास मिळाला.
अरे वाह!
आणि मग सगळ्या घरचे म्हटले की, म्हणजे बाजूच्या लोकांनी सांगितलं की नाही, हा याला सायन्स साईड घ्या, सायन्स साईड घ्या, हुशार आहे असा.
हुशार आहे. हो. हो, हो.
आणि मग बाकीची लोकं हसायची माझ्याकडे की हा कसला डॉक्टर होणार, ह्याला काय नीट <laughs> बोलता येत नाही.
हां.
म्हणजे मी जास्त स्मार्ट नव नव्हतो आणि माझा कल जास्त खेळण्याकडे असायचा, म्हणजे सगळ्या स्पोर्ट्स मी खेळायचो.
हो.
तर मी पी डी सायन्सला गेलो. पी डी सायन्स म्हणजे एफ वाय आणि पी डी सायन्स हे दोन वर्ष कॉलेजचे असायचे आणि एफ वाय नंतर मेडिकलला ॲडमिशन मिळायचे.
हो. हो.
पण कॉलेजचे गेलो की ते एक इंग्लिश येत नव्हतं,
हो.
कॉलेजची हवा लागली, बाकीच्या गोष्टी झाल्या आणि मी पी डी सायन्स फेल झालो.
हं.
मग वाईट वाटलं. मग वडिलांनी मला सांगितलं की डॉक्टर व्हायचं आहे, बघ तुला काय करता येतं. मग मी परत शाळेत ॲडमिशन घेतली, म्हणजे परत युनिफॉर्म घातला मी.
हां. हो.
म्हणजे कॉलेजमधनं असं महाराष्ट्रात पहिलीच केस असेल की कॉलेजमधनं परत हा शाळेत आला.
शाळेत गेला. हां.
आणि शाळेत मला हसायची लोकं की बाबा हा कॉलेजमधनं परत आला शाळेत, येडा माणूस आहे बाबा.
हो. हो, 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 हो.
म्हणजे पी डी सायन्स एक्सटर्नल देण्यापेक्षा मी प्रिफर केलं की अकरावी बारावी जॉईन केली. मग P D was equivalent to अकरावी आणि F Y was equivalent to बारावी सायन्स Pre medical.
हं. राइट. हो.
म्हणून मग मी परत शाळेत ॲडमिशन घेतली, अभ्यास केला आणि बारावीला तीन महिने आमची परीक्षा पुढे गेली टीचर स्ट्राईकमुळे.
हो.
म्हणजे तो काळ मला जास्त चांगला मिळाला, त्यामुळं मी प्रॅक्टिकलमध्ये पहिला आलो.
अभ्यास करायला.
मला साठपैकी साठ तीन विषयात मिळाले, थिअरी म्हणजे चांगले गेले आणि मी कॉलेजमध्ये पहिला आलो.
अरे वाह!
<laughs> आणि मग मला मेडिकलला ॲडमिशन मिळालं.
गॉड.
पण असं त्या वर्षी मेडिकलचं ॲडमिशनचं पूर्वीच्या वर्षी त्र्याऐंशी साली त्र्याऐंशी पर्सेंटला बंद झालं, मला एटी सेवन पर्सेंट होतं.
हां.
तर मग म्हटलं अरे आपल्याला तर नक्कीच मिळेल.
हो.
पण त्या वर्षी पर सगळ्यांनाच मार्क्स चांगले पडले, मग एटी सेवनलाच बंद झालं.
हां. हां.
मग मी वेटिंग लिस्टवर होतो. मग मला ती तीन महिने उशीर ॲडमिशन मिळाले, मग हॉस्टेल मिळालं नाही. मग परत तीच स्टोरी झाली की जसं खेड्यातनं शहरात आलो की त्रास झाला, तसं बारामतीतनं मी जे मेडिकलला आलो तर त्यावेळेस काही सुविधा नव्हत्या.
हो.
मग एस टीवर आपली ते वळकटी टाकली, सायकलचं पॅन्डल काढून ठेवलं, एक बादली, बकेट असं सगळं घेऊन <laughs> आलो.
सगळं करून
तर इथे राहायला जागा नव्हती हॉस्टेलवर, कारण त्या वर्षी दोन बॅचेस होत्या. त्यामुळे पहिल्या वर्षी खूप अवघड गेलं.
त्याच्यामुळे ते हे होतं. तर कोण म्हणेल की मंदिरातल्या शाळेतला शिकलेला मुलगा आज चाळीस वर्षाचा न्यूरोसर्जरीचा एक्सपिरियन्स झालाय.
<laughs>
तर अजून किती इन्स्पायरिंग स्टोरी आपल्याला पाहिजे आणि आपला एक्सक्यूज काय आहे अभ्यास न करण्याचा. <chuckles>
म्हणजे मला आयुष्यात कधी जास्त सगळ्यात फायदा कसा झाला तर फेल्युअरचा.
हो.
मी जिथे जिथे फेल झालो त्या त्यावेळी मी जास्त चांगलं पुढच्या वेळी केलेलं आहे.
हे एवढं इन्स्पायरिंग आहे म्हणजे की इथनं शिकण्यासारखं आहे की खरंच फेल्युअरला घाबरू नका. त्याला चॅलेंज म्हणून घेतलं तर तुम्ही मोठे न्यूरोसर्जन होऊ शकता.
म्हणजे मी प्री मेडिकल एकदा फेल झालो, फर्स्ट इयर मेडिकलला फेल झालो, सेकंड इयर तर एटी के टी होतं, म्हणजे त्यावेळेस परीक्षा कंपल्सरी नव्हती, तरी मी दोन विषयात पास आणि एक विषयात नापास झालो.
हो. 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 खूपच इन्स्पायरिंग.
आणि एम सी एच न्यूरोसर्जरीला फायनल इयरला फेल झालो. पण जेवढ्या जेवढ्या वेळी लोकांनी मला खाली दाबायचा प्रयत्न केला किंवा प्रगती होऊ नये असा प्रयत्न केला, तेवढ्या तेवढ्या वेळा मी जास्त चांगलं काम झालं माझ्यातनं.
उलट प्रगती चांगलं केलं. तर आजकालच्या मुलांना हे तर खूप चांगलं इन्स्पायरिंग आहे सर, की तुम्ही फेल्युअरला घाबरू नका.
फेल्युअरला नाही आणि कशालाच घाबरू नका.
कशालाच घाबरू नका.
म्हणजे असं म्हणतात पुण्यामध्ये की मोस्ट ॲक्सेसिबल न्यूरोसर्जन पुण्यामध्ये कोण असेल तर Dr.
हो.
Sanjay Vhora.
Yes.
कारण मी माझा मोबाईल कधीच बंद नव्हता.
I agree with you.
कुणी पी आर ओने फोन केला, कुणी फोन केला, नातेवाईकांनी फोन केला तरी मी त्यांना उत्तरं देतो. म्हणजे बरेचसे न्यूरोसर्जन्स, न्यूरोलॉजिस्ट मी पाहिलेत की ते संध्याकाळ झालं की फोन बंद करतात.
हं. बंद करत आहे.
आता दुसरीकडे कुठे ऑपरेट झालेला असेल पेशंट तरी मी सांगतो की ठीक आहे, तुम्ही तिथे केलेलं आहे, पण आता ह्याच्या पुढे हे करायची गरज, मग तुम्ही त्यांच्याकडे ऑपरेट केलं त्यांच्याकडेच जाऊन विचारा असं मी म्हणत नाही, कारण त्या लोकांना कुठेतरी कम्फर्ट पाहिजे असतो.
असं केलं नाही. बरोबर.
म्हणजे ऑपरेशन करूनच फक्त आपण त्यांना देऊ शकतो असं नाही. तुम्ही बोलण्यानी, वागण्यानी, मेडिकल मॅनेजमेंटनी त्याच्यामुळे कम्फर्ट देऊ शकतो.
बोलण्याने, अटेन्शन दिल्याने. खूपच इन्स्पायरिंग आहे सर हे तुमची स्टोरी आणि तुम्ही खूप लाईफमध्ये चेंजेस केलेला आहे.
आणि शेवटी त्याला
खूप पेशंटच्या, डॉक्टरांच्या, आमच्यासारख्या डॉक्टरांना तुम्ही इमर्जन्सीचा कोर्स देऊन इन्स्पायर केलेलं आहे. तुमची खरंच स्टोरी खूप इन्स्पायरिंग आहे. सर, तुमची एखादी इंटरेस्टिंग केस इतक्या चाळीस वर्षाच्या अनुभवातली आम्हाला सांगाल का?
आता इंटरेस्टिंग तशा स खूपच केसेस आहेत. मी आता पण पंधरा ते वीस हजार ऑपरेशन्स केलेली आहेत आणि प्रत्येक वेळेच्या काळाप्रमाणे चॅलेंजिंग केसेस केलेले आहेत.
हो. हो. हो.
आता रिसेंटलीच काल मी एक ऑपरेट केलं, ते एक चौदा पंधरा वर्षाचा मुलगा आहे, मुंबईचा आहे आणि मुंबईत त्यांनी दाखवून तो पुण्याला कशासाठी दाखवायला आला मला कळलं नाही, पण ते पुण्यात मला दाखवलं त्यांनी.
हो. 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 हो, हो.
तर त्याला ट्युमर होता आणि त्याच्या ट्युमर पाच सेंटीमीटरचा असेल आणि त्याला फक्त डाव्या हाताला मुंगे यायच्या, फक्त तेवढंच लक्षण होते.
हं. हं. मुंग्या यायच्या. हां. हो.
पण त्याने आतापर्यंत स्कॅन केला नव्हता. स्कॅन केल्यावर त्याला एक पाच सेंटीमीटरचा मोठा ट्युमर होता आणि तो अशा लोकेशनला होता की तो त्याला जर थोडीफार चूक झाली तर त्याचा पूर्ण डावा हात आणि पाय जाणार, असं म्हणजे डेफ लाईफ लाँग तो होऊ शकला असता.
हो. हं. हं. जाणार. हो. हो.
आजकाल सर्जरीचं सेफ्टी खूप वाढलेली आहे आणि त्याला आम्ही नवीन ए आय प्रोटोकॉलमुळे एम आर आय केला.
हो. हां.
त्याच्यात ते एम आर ट्रॅक्टोग्राफी केली की त्याचं ह्या हाताची पॉवर कुठे आहे, ह्या हाताची पॉवर कुठे आहे, या पायाची पॉवर कुठे आहे, हे आपल्याला त्या ट्रॅक करता आलं.
हां. सगळं ट्रॅक करता आलं.
त्याची रिलेशन्स आणि ट्युमरची रिलेशन्स काढता आली आणि त्याला अनुषंगाने आपल्याला सर्जरी प्लॅन करता आली.
हां. हां.
त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे की आपल्याला न्यूरोसर्जरीमध्ये ब्रेन मॅपिंग करता येतं.
हां.
म्हणजे ब्रेन उघडायचा, त्यानंतर आपल्याला इलेक्ट्रिकल प्रोब मिळतो, तो प्रोब आपण टच करायचा.
हां. हो.
म्हणजे हा एरिया हँड एरिया आहे, हा एरिया लेग एरिया आहे, असे एरिया डिफाईन केले आम्ही आधी आणि त्याचं रिलेशन्स ट्युमरशी काढलं.
हां. अरे वाह! हो. अरे वाह!
फॉर्च्युनेटली तो ट्युमर सरफेसवर आला होता, त्यामुळे आम्हाला दिसला.
हं.
प्लस त्याचं हँड, लेग आणि फेस एरिया आम्ही डिफाईन केल्या आणि त्याला सेपरेट करत करत आम्ही तो ट्युमर सेफली काढला आणि इमिजिएट पोस्ट ऑप त्याला काही डेफिशिट नाही झाला.
हो. अरे वाह!
माइल्ड वीकनेस लेफ्ट हँडमध्ये डिस्टली झाला, पण तो ब्रेनचा एवढा मोठा ट्युमर काढल्यानंतर किंवा हँडलिंग केल्यामुळं स्वेलिंग झाल्यामुळं झालं.
हो. बरोबर. हो.
पण तो म्हणजे फॉर्च्युनेट आहे की आपण अशी सर्जरी करू शकलो.
क करू शकलो.
तो एरिया मॅप केलेला, म्हणजे त्याच्यात आम्ही एच म्हणजे हँड एरिया लिहिला आहे, एफ म्हणजे फेस एरिया लिहिला आहे, एल म्हणजे लेग एरिया लिहिला आहे, असे त्याच्यात मार्कर ठेवले आणि त्याचं रिलेशन ट्युमरशी शोधलं.
हो. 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 हं. बरोबर.
आणि ड्युरिंग सर्जरी आम्हाला जेव्हा जेव्हा डाऊट आला तेव्हा ते इलेक्ट्रिकल स्टिम्युलेशन देऊन आम्ही तो एरिया हा काही इम्पॉर्टंट नाही ना, म्हणजे नॉन एलोक्वेंट एरियाचे tumour L eloquent area protect करून ट्युमर्स यशस्वीरित्या काढला.
काढला.
आणि फॉर्च्युनेटली मला असं वाटतं आहे, म्हणजे जे बी ट्युमर पाहिल्यानंतर की तो बिनाईन ट्युमर असण्याची जादा शक्यता आहे.
जास्त शक्यता आहे.
पण ते छान सर्जरी झाली.
किती छान, छान. एक सक्सेस स्टोरी आपण त्याला म्हणू शकतो सर्जरीची.
हो, सक्सेस स्टोरी, सक्सेस स्टोरी.
खूपच छान.
म्हणजे हे असं सर्जरी केल्यानंतर रिवॉर्डिंग वाटतं की मी आपल्या आयुष्याची चाळीस वर्ष आपण यात घातली आहेत.
हो. बरोबर.
आणि हे जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणाल तर डॉक्टरांनी इतकं कुणाला जास्त मिळत नाही.
हो. जास्त नाहीये. तुम्ही डायरेक्ट जीव वाचवताय.
सगळ्यांना कष्ट तर करायलाच लागतात, सगळ्याच ब्रँचमध्ये आपल्याला कष्ट करा.
हो. हो. हो.
मी बारावी झाल्यानंतर म्हणजे अठ्ठ्याहत्तर साली मी बारावी झालो, त्यानंतर मी वीस वर्ष शिक्षण घेतलं.
हं. हो. हो.
वीस वर्ष म्हणजे मी सत्त्याण्णवला पुण्यात आलो तोपर्यंत मी शिकत होतो.
हो.
तर माझ्या घरच्यांना असं वाटलं की मी शिकत शिकत रिटायर होणार.
हो.
<laughs> कारण हा हे म्हणजे बाबा तू काय आता काय करायचं तुला.
<laughs> एवढं शिक्षण. हं.
मी पहिल्यांदा मग बी जेला शिकलो, मग एम एस केलं, मग जे जेला गेलो, मग तिथून बॉम्बे हॉस्पिटलला गेलो. मला मग जापनीज गव्हर्नमेंट मोनबुशो स्कॉलरशिप मिळाली.
हं.
मी दोन वर्ष जपानला गेलो, मग तीन वर्ष इंग्लंडमध्ये काम केलं.
अरे वाह!
तर माझ्या घरच्यांना वाटायचं की याला प्रॅक्टिसचा आत्मविश्वास नाही आहे बहुतेक, <laughs> परत येतच नाही, आणि म्हणून मी शिकत राहिलो असं.
<chuckles> म्हणून शिकतच. <laughs> हो.
पण असं आहे की आपल्या आपली साधी एक मोटरसायकल घ्या, तर तुम्हाला ती सर्व्हिसिंग करायची तर तुम्ही चार ठिकाणी विचारता, बाबा हा मेकॅनिक कसा, हा प ऑइल चोरतो का, हा काय पार्ट बदलतो का, हा व्यवस्थित करतो का सर्व्हिस, हा पैसे जास्त घेतो का, असे अशा खूप चौकशी केल्यानंतर तुम्ही मग एखाद्याचं ब्रेन किंवा एखाद्याचं स्पाईन आपल्याला ऑपरेट करायचं तर त्याला आपण चांगली सर्व्हिस द्यायला पाहिजे.
हो. हो, हो. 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 खर्च किती सांगतोय? हां. केल्यानंतर आपण घेतो. हां.
त्या दृष्टीने मी माझं कॉम्पिटंट झालो.
शिक्षण.
म्हणजे दहा वर्ष न्यूरोसर्जरी शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मी प्रॅक्टिसमध्ये आलो.
अरे वाह! आणि त्याच्यानंतर चाळीस वर्षाची प्रॅक्टिस आहे.
हां, म्हणजे मी वयाच्या सदोतीसव्या वर्षी पुण्यात आलो आणि त्यावेळेस मला बँकेत अकाउंट उघडायला सुद्धा कोणी ओळखीचं नव्हतं <laughs> किंवा मला बँक लोन द्यायला तर म्हणजे पहिला महिना मी नुसते मित्राच्या स्कूटरवर फिरलो, कारण मला कारच नव्हती.
हो. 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 हो.
इतकी वर्ष शिकत होता. ते म्हणे तुम्हाला लोन कुठल्या बेसिसवर द्यायचं, तुमचे टॅक्स रिटर्न दाखवा. तर म्हटलं मी इतके वर्ष शिकतच होतो, मी टॅक्स रिटर्न कुठून आणू?
हो. कुठून आणणार? बरोबर आहे. आत्ता नवीन फॅसिलिटी खूप देतात बँक, की डॉक्टरांना डिग्रीवरती लोन देते.
हां, हे विदाऊट विदाऊट सिक्युरिटी.
हां.
पण त्या काळी तसं नव्हतं.
हो.
म्हणजे बँक अकाउंट उघडायला मी शेवटी काय केलं की त्या दरवाज्यात उभं राहिलो. म्हटलं ह्या एक माणूस बाहेर येत होता, त्याला विचारलं बाबा मा मी नवीन आहे, तुमचं अकाउंट आहे का इथं?
हं.
म्हणलं हो. माझं सही द्याल का म्हटलं अकाउंट उघडायला?
हो. <laughs> हो म्हणला.
तो फॉर्च्युनेटली तो आमच्या सोसायटीत राहणारच गृहस्थ निघाला. त्यांनी दिलं आणि मग मी अकाउंट उघडलं. म्हणजे जे इंग्लंडमध्ये मी पैसे सेव्ह केले होते ते नंतर मी एफ डीच्या स्वरूपात आणले इथे या आमच्या बँकेत, आणि मग त्यांनी मला लोन दिलं आणि मग मी कार घेतली.
हां. हां.
<laughs>
खूपच छान. म्हणजे हे अ, शिकण्यासारखं आहे खूपच.
आणि त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग स्टोरी, मी ब्याण्णव साली जपानला चाललो होतो आणि माझे मेहुणे कात्रजकडे एक फ्लॅट बुक करायला चालले होते आणि माझ्या खिशात हजार रुपये होते.
हो. हो.
मी विचार केला की चला बघूया आपण ते तिथे गेलो. त्यांनी एक सांगितलं हा हा मी बुक केला आणि त्याच्या वरचा एक आहे सहाशे स्क्वेअर फूटचा आहे.
हं. हो.
पण मी विचार केला की आपल्याला मुलांना शिकायला पुण्यात आले तर त्यांच्यासाठी होईल.
हो.
मग ते तिथले जे बिल्डर म्हणजे जे मास्तर होते त्यांना म्हटलं, हो साहेब माझ्याकडे हजार रुपये आहेत आणि मी हे देऊ शकतो आणि मला तुम्ही जर ठेवला तर मी जपानला चाललो, मी हळूहळू पैसे साठवून तुम्हाला पाठवेल, पण तुम्ही माझ्यासाठी बुक कराल का?
हं. हो. हो. हो.
तर ते हो म्हटली मला.
हो.
मग मी हजार रुपये देऊन फ्लॅट बुक केला. जेव्हा मी बायकोला सांगितलं की मी फ्लॅट बुक केला तर त्याला विश्वास बसला नाही, जसं काय मी भाजी खरेदी करायला गेलो.
अरे बापरे! हो, की कसं गेलो तसे.
आणि मग तेव्हा मी तो म्हणजे पुण्यात परत आलो सत्त्याण्णवला, तर कोणाची ओळख नाही, काही नाही.
काय नाही.
आणि असं वाटलं की कमीत कमी आपल्याला झोपायला जागा आहे बाबा.
आहे. ते तुम्हाला ॲटलीस्ट तेवढं एक सिक्युरिटी
हो, सिक्युरिटी. हो, म्हणजे त्या म्हणजे शून्यातनं
सुरू केलेलं आयुष्य असं म्हणायला.
केलेलं. हो, म्हणजे कात्रजला राहायचो मी आणि रोजचं जवळपास शंभर किलोमीटर मी प्रवास करायचो.
हो.
म्हणजे कात्रजपासून मी जो नवीन एक्सप्रेसवे म्हणत होता तिथून लोकमान्य, निगडी, चिंचवड, मला कुठल्याही हॉस्पिटलनी सुरुवातीला जॉब ऑफर केली नाही किंवा अटॅचमेंट दिली नाही.
हो.
तर मी लोकमान्य निगडीला पहिल्यांदा ऑपरेशन सुरू केली, मग चिंचवडला केलं, मग मला रुबीनी सत्त्याण्णव साली अपॉर्च्युनिटी दिली आणि पहिल्या वर्षी मी लोकमान्यला तीस ऑपरेशन्स केली आणि ते यशस्वी झाली.
अरे वाह! अरे वाह! अरे वाह!
त्यामुळे माझं नाव सगळीकडे झालं आणि लोकांना म्हणजे माझ्या पहिल्या महिन्याचा रुबीचा चेक पाच हजार रुपयाचा होता.
झालं. अरे! किती हे हे स्ट्रगल शून्यातनं सगळं केलं आणि आता हे सक्सेसफुल एवढे वर्ष झाले तुम्हाला रुबी हॉलमध्ये.
म्हणजे ते शून्यातनं सगळं. हां. <laughs>
आणि रुबी हॉलमध्ये तुम्ही फक्तच न्यूरोसर्जन म्हणून नाही, तर गेल्या दोन हजार पाच पासनं तुम्ही E M S नावाचा कोर्स पण तुम्ही त्याचे पण डायरेक्टर आहात आणि त्याच पहिल्या बास बॅचची मी डॉ तुमचीच विद्यार्थिनी आहे, डॉक्टर पल्लवी प्रसाद.
सुरू केलं आहे, सुरू केलं.
सर, तो E M S course जो होता तो आमच्यासारख्या B M S, B H M S डॉक्टरांसाठी एक वरदानच आहे, कारण आम्हाला ती एक भीती वाटते की इमर्जन्सीमध्ये आम्ही काय करायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही हा कोर्स डिझाईन केला, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगाल का?
हे कसं, मी इंग्लंडला असताना मी तिथे पाहिलं की ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस पाहिल्या, नंतर एअरलिफ्टिंग पाहिलं.
हो, हो. हो.
म्हणजे मला जे मी इंग्लंडला रजिस्टर होतो त्यावेळी अशी एक स्टोरी झाली होती की त्या पेशंटला ॲक्सिडेंट झाला आणि त्याला क्लॉट होता ब्रेनवर आणि पूर्ण लंडनभर ते फिरले आणि त्यांना I C U बेडच मिळाला नाही आणि मग जिथे बेड मिळाला तिकडे ते लँड झालं.
हं. हो. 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 हो.
तर ती सर्व्हिसेस मी पाहिली होती आणि एक तसं माझ्या एक असं होतं की आपण ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस भारतामध्ये सुरू करायला पाहिजे होते.
हो.
तर असं एक पायलट प्रोजेक्ट करण्याचा माझा विचार होता. त्र्याण्णव साली किल्लारीला मोठा अर्थक्वेक झाला ना, म्हणजे दहा ऑफिशियल फिगर दहा हजार म्हणतात, पण किती असेल माहीत नाही.
हो, हो.
कित्येक लाखो लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झाले, की सत्तावीस खेडी पूर्ण दस्तमस्त झाली.
हो. हो.
आणि त्यावेळेस रोटरी क्लब ऑफ बर्मिंगहॅम आणि रुबी हॉल क्लिनिक आणि Rotary International, West Midland Ambulance Service यांचा एक पायलट प्रोजेक्ट करावा की किल्लारी म्हणजे लातूरला आपण ट्रॉमा सेंटर करावा, असं त्यांचा एक मानस होता.
हं.
आणि तेव्हा खूप त्यांनी ह्युमॅनिटेरियन एड, इक्विपमेंट सगळं आणलं.
हो.
पण त्यांच्या असं लक्षात आलं की there is no infrastructure, there is no skill personnel आणि म्हणून त्यांनी ऑल ओव्हर महाराष्ट्राचा सर्वे केला आणि मग त्यांना असं लक्षात आलं की Ruby Hall could be a suitable site for development of trauma center.
हो. हो.
त्यावेळी आमची संकल्पना अशी होती की फक्त ट्रोमा सेंटर काढायचं आणि हे पायलट प्रोजेक्ट किंवा ट्रॉमा म्हटलं तर आपल्याकडं फक्त बोर्ड होते, म्हणजे त्याच्यात फॅसिलिटीज काहीच नव्हत्या.
बरोबर. हं.
आपल्या ॲम्ब्युलन्सेस ज्या पूर्वीच्या होत्या त्या व्हाईट ॲम्ब्युलन्सेस होत्या आणि फक्त ट्रान्सपोर्ट व्हेकल होतं.
हो. हो.
म्हणजे त्यात ऑक्सिजन सिलेंडर आहे नाही, तो कोणाला उघडतो येतो आहे नाही, अशी परिस्थिती परिस्थिती नव्हती.
असं काहीच नव्हतं. हो.
म्हणजे त्या काळी तशीच परिस्थिती. पण मी वेस्ट मिडलँड ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसबरोबर काम केलं होतं इंग्लंडला आणि त्यांचा रिस्पॉन्स रेट आठ तास आठ मिनटात ninety percent of the time they would reach reach a desired destination.
हं. Yes.
त्यांना वॉकी टॉकी होते, त्यांना फॅसिलिटीज होत्या, त्यांच्याकडे लार्जेस्ट ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस होते.
हो. फॅसिलिटीज
त्यामुळे माझ्या मनात ते अशी संकल्पना होती की आपल्याकडेही असं सुरू करायला पाहिजे.
असायला पाहिजे.
मग पहिल्यांदा आम्ही ट्रोमा सेंटर काढलं, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की आपल्या देशामध्ये most of the patients tempo, truck, bullock cart अशा पाहिजे त्या व्हेकलमध्ये पुण्याला येत होते आणि त्यांना वेळीच ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे त्यांना त्यांचे मृत्यू होत होता किंवा मॉर्बिडिटी मॉर्टॅलिटी होत होती. त्यामुळं आम्हाला असं वाटलं की ट्रोमा सेंटर ठीक आहे, पण ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस सुरू करावे.
हो.
डॉक्टर ग्रँट आमचे जे फाउंडर चेअरमन होते, founder of Ruby Hall Clinic, त्यांच्या डोक्यात त्यांची इच्छा होती.
हो.
त्यांनी मला ती एकदा बोलून दाखवले की नाही, ॲम्ब्युलन्સ અહીંયાથી ત્યાં જવું જોઈએ ને બધા બધા પેશન્ટ આવવું જોઈએ ને સાયરન વાગતું જોઈએ.
हो. हां. हां.
He used to talk in Gujarati.
Yes.
તો કે he had a desire.
हां.
I decided to take over this project आणि मी ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस डेव्हलप केली. पण नंतर आमच्या असं लक्षात आलं की ॲम्ब्युलन्स आहे, पण त्याच्याबरोबर ट्रेन्ड डॉक्टर्स पाहिजेत.
हं. बरोबर.
आता ट्रेन्ड डॉक्टर मिळणार कुठून?
बरोबर.
आपल्याकडे पॅरामेडिक्स हा बारावीनंतरचा चार वर्षाचा कोर्स घेणारे लोक नाहीत आणि पॅरामेडिक्स किंवा नर्सिंग हे एक डाऊन लुक्ड प्रोफेशन समजलं जातं.
कमी आहेत. हं. हो.
त्यामुळे मग लोक डॉक्टर व्हायला पसंत करतात.
हो.
म्हणजे भलं आयुर्वेदिक ॲलोपॅथी नाही झाले तर आयुर्वेदिक होतात, ॲलोपॅथी होतात, होमिओपॅथी होतात. तर त्या असे डॉक्टर आहेत.
हं.
पण आमच्या प्रोफेशनल करिक्युलममध्ये त्या काळी तरी किंवा सबसिक्वेंटलीसुद्धा म्हणा की इमर्जन्सीचं ट्रेनिंग नव्हतं, म्हणजे तेवढा त्याच्यावर इम्पॉर्टन्स नव्हता.
बरोबर. हो.
त्यामुळे पॅरामेडिक्स कोर्स आपल्याकडे डेव्हलप होणं शक्य नव्हतं.
हो.
पण मला असं वाटलं की जो इंग्लंडला पॅरामेडिक्स कोर्स आहे चार वर्षाचा, तो आपण आपल्या देशासाठी सुटेबल करून जे ऑलरेडी ट्रेन डॉक्टर आहेत त्यांना फक्त इमर्जन्सी शिकवलं तर कसं होईल, म्हणून तो चार वर्षाचा कोर्स आम्ही कंपेल करून तो सहा महिन्याचा केला.
Right. Right. राईट. हो.
मग सहा महिन्याचा केल्यावर आम्हाला असं लक्षात आलं की हे डॉक्टर आहेत ते ऑलरेडी क्वालिफाईड डॉक्टर आहेत आणि ते प्रॅक्टिस करतात.
हो.
मग ते सहा महिने प्रॅक्टिस सोडून तर येऊ शकत नाही, कारण प्रत्येकाला आपली रोजीरोटी किंवा earning, daily earning, daily living क कमवायची गरज आहे.
हो. बरोबर. गरज आहे.
म्हणून तो वीकेंड कोर्स केला आम्ही.
हं.
मग पहिल्यांदा सॅटर्डे हाफ डे केला, संडे हाफ डे केला. नंतर असं लक्षात आलं की ते बाहेरगावच्या मुली आहेत, त्यांचे राहायचे प्रॉब्लेम यायचे, त्यांची सेफ्टीचे प्रॉब्लेम यायचे, म्हणून तो वन डेचा कोर्स केला.
हो. हो.
सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत केला.
हो.
आणि ते डिझाईन करत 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 पॅरामेडिक्सचा त्यांचा कोर्स जो आपल्याला सुटेबल होईल, आपल्या सर्कमस्टन्सेसचा रिक्वायर होईल असा डेव्हलप केला. आणि दोन हजार चारला आम्ही पहिली बॅच केली. आम्हाला वाटलं की फार तर आम्ही पेपरला ॲडव्हर्टाईज दिली की फार तर वीस तीस लोकं येतील, पण पहिल्या वर्षी आम्हाला साठ लोकं आली.
हो. हो. हो.
तो आश्चर्य वाटलं, म्हणजे बाबा ठीक आहे ग.
हो.
मग पहिल्या वर्षीच आम्ही कोर्स केला, नंतरचे शंभर लोकं आले, हो, नंतर मग दीडशे झाले, मग दोनशे झाले, मग अडीचशे झाले, मग क्लासरूम कमी पडायला लागला, मग दुसरी बॅच सुरू झाली.
हो, माझ्या बॅचला शंभर लोक होते. हो. बरोबर.
मग असं असं करत करत आम्ही वर्षाला हजार डॉक्टर्स आता ट्रेन करतो.
हो.
आणि दोन हजार चारपासून आत्तापर्यंत सदोतीस बॅच झाल्या आणि साधारण वीस हजार ऑल इंडियामध्ये लोकं आमच्याकडे ट्रेन झाले.
हो. हो.
बरं, हे सुरुवातीला हा जो कोर्स होता तो पॅरामेडिक्सच्या ह्याच्यावर होता, पण नंतर नंतर त्याच्यात आम्ही स्किल स्टेशन्स ॲड केले.
हो.
म्हणजे doctor Missus Vhora U S एला गेल्या आणि मी पण परत एकदा इंग्लंडला गेलो.
हो.
मग मी ॲम्ब्युलन्समध्ये गेलो, त्यांच्या सेंटरमध्ये काम केलं, त्यांच्याबरोबर पाहिलं त्यांचं.
हं. हं.
हां हां.
पाहिलं ते कसे करतात. हो.
नंतर मॅडमनी इमर्जन्सी मेडिकल टेक्निशियन बेसिक आणि ॲडव्हान्स कोर्स यू एस एला केला.
हो.
तर यू एस एला ते प्रॅक्टिकल ट्रेनिंगवर जास्त बरोबर, म्हणजे ते स्किल स्टेशन्स आम्ही दोन हजार सातला ॲड केले.
बरोबर. राईट. हो.
मग ते ॲड झाले, म्हणजे प्रॅक्टिकल ट्रेनिंगवर आम्ही भर दिला.
हो.
नंतर वेस्ट मिडलँड ॲम्ब्युलन्स सर्व्हिसने साधारण एक दोन तीन करोड रुपयाची मॅनिक्विन्स आम्हाला भेट दिली.
हो.
नंतर त्यांची पुस्तके, त्यांचे मॅन्युअल्स, सगळ्या गोष्टी दिल्या.
दिल्या.
म्हणजे it was a joint venture, Rotary International, Rotary Birmingham, Ruby Hall Clinic, Rotary Pune ह्या सगळ्यांनी मिळून हा एक एम ओ यू बनवला आणि एक जॉईंट व्हेंचर झालं.
yes. हां. बरोबर.
म्हणजे वेस्ट मिडलँड सर्व्हिसेस ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसच्या शंभरच्या वर ऑल ओव्हर वर्ल्ड प्रोजेक्ट आहे, पण त्यांच्यातला सगळ्यात सेल्फ सस्टेनेबल बेस्ट कोर्स हा रुबी हॉल क्लिनिक पुणेमध्ये आहे आणि तो आता चालू सु सुरूच आहे.
बरोबर. सुरूच आहे. सुरूच आहे. हो.
म्हणजे कुणी असो नसो, आता तो सेल्फ म्हणजे सेल्फ ड्रायव्हिंग मोडवर आहे.
बरोबर, बरोबर.
आणि त्याच्याबरोबर आपण त्यांना पुस्तक देतो, स्किल शीट्स देतो, प्रॅक्टिकल ट्रेनिंग देतो, एक बॅग देतो, त्यांचा जो युनिफॉर्म आहे ते देतो की की they should feel pride of being taught and they should talk about same language.
तो देतो. That yes. Yes.
म्हणजे जगात पाठीवर कुठेही गेलं तरी ते they will whatever they talk, they will have a same language.
Yes.
म्हणजे ह्या इमर्जन्सीला त्यांच्या एस ओ पीज असतील, हे सगळं सेम सेम माहीत असेल.
काय करायला पाहिजे ते सगळ्यांना सेम माहिती पाहिजे. हां.
हे पूर्वी आपल्याकडे नव्हतं.
नव्हतं. राइट.
पण आता असं आता कसं आहे की you may be a good doctor inside the hospital, but you may not be a good doctor on the road, कारण तुमच्याकडे लिमिटेड रिसोर्सेस असतात.
Yes. Yes. लिमिटेड आहे.
तुम्ही I C यूमध्ये असाल की तुम्हाला तुमच्याकडे दहा लोक आहेत, तुमच्याकडे फॅसिलिटीज आहे, पण तुम्ही रस्त्यावर आहात, तुमच्याकडे बँडेजच आहे फक्त, ब्लिडिंग होत आहे, पेशंट मरतो आहे असं, तर त्याला काय करायचं हे शिकवत नाहीत आपल्याकडे.
हो. हं. हो. हो, हो. बरोबर.
आणि हे शिकवायचं आम्ही इमर्जन्सी मेडिसिनमध्ये काम करतो की साप चावला तर काय करावं, Poisoning घेतला तर काय, म्हणजे तो first responder, the first responder who is nearby nearby the site of accident किंवा इन्सिडन्स, म्हणजे ते डायबेटिक असो, कोमा असो, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट असो, कार्डियक अरेस्ट असो, मायोकार्डियल इन्फार्क्शन असो, काही असो, पण त्या निक ऑफ आवरमध्ये जर त्याला वेळीच हेल्प मिळाली,
खूपच महत्वाचं काम. Right. Yes. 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 हो. आणि काय एक्झॅक्ट करायला पाहिजे हे हॉस्पिटल पोहोचणे पोहोचण्याच्या आधी.
हे जर माहीत असेल, हां, एवढंच नाही तर आपण कसं की बेसिक लाईफ सपोर्ट कोर्स आपण लेमॅनला सुद्धा शिकवतो आणि गव्हर्मेंट किंवा आपल्या एज्युकेशनमध्येच म्हणजे स्कूल चिल्ड्रनपासून बेसिक लाईफ सपोर्ट कोर्स शिकवायला पाहिजे.
हो. येस.
बेसिक लाईफ सपोर्टमध्ये आपण मिनिमम की एक्सपर्ट हेल्प येण्याच्या आधी तुम्ही माउथ टू माउथ रेस्पिरेशन कसं द्यावं, तुम्ही सी पी आर कसं द्यावा, बँडेजिंग कसं करावं, इव्हॅक्युएशन कसं करावं, फायर झालं तर काय करावं, तुमचं जे शेंगदाणे अडकले किंवा फॉरेन बॉडी जर स्ट्रक झाली तर काय करावं, म्हणजे डॉक्टर यायच्या आधी त्याचा आपण जीव वाचू शकतो बेसिक लाईफ सपोर्टमध्ये.
सी पी आर कसं द्यावं? हो. बरोबर. हो, हो.
हे आपल्याला कंपल्सरी करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आपण एक त्यांना शिकवतो, की बेसिक कोणाचाही जीव वाचवायचा कसा हे दिलं की basic life support.
आणि म्हणजे स्कूल हां मग ह्याला नावच आपण दिलं saving life support, saving life हा प्रोजेक्टच आता सेविंग Life म्हणून म्हणजे त्याची एक वेबसाईट पण आहे आमची, त्याच्यावर सगळे इन्फॉर्मेशन्स आहेत आणि ऑनलाईन ॲडमिशन्स आम्ही करतो आता.
Saving life. हो. नक्कीच. हो.
आणि चार चार हजार लोक पाच मिनटात ॲडमिशन फुल होऊन जातात आमच्याकडे.
हो.
पण हे हे असं कोर्स आहे, असं कोर्स म्हणजे आता आमच्याकडे फिजिओथेरपिस्ट, डॉक डेंटिस्ट, काय M B B S students, B H M S सगळे येतात, सगळे येतात, सगळे येतात.
प्रत्येकाने करावा असा कोर्स. सगळ्यांनी. सगळे.
फिजिओथेरपिस्ट येतात की त्यांना ॲडिशनल स्किल्स.
हो. हो.
आणि आता असं झालं की सगळी महाराष्ट्रातली पेरिफेरीचे हॉस्पिटल्स आहेत ते सगळ्या ह्या जे डॉक्टर हे असे ट्रेन झालेले आहेत ते I C यूत बघतात.
हो. हो. हो.
ॲम्ब्युलन्स वन झिरो एट नावाची जी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे जे आपण सुरुवातीला लॉन्च केली होती, तो आता नंबर गव्हर्नमेंटनी
हो. हो.
हे हो.
यांना दिलेलं आहे, आउटसोर्स केलेलं आहे.
हो.
तर त्या ॲम्ब्युलन्स आपण सुरुवातीला कन्सेप्ट आपला होता की संपूर्ण ॲम्ब्युलन्सचं जाळं करायचं आणि त्यात ट्रेन डॉक्टर्स ठेवायचे आणि मग ते they will म्हणजे in the nick of hour किंवा फ पहिल्यांदा कसं गोल्डन आवर म्हणायचे, पहिल्या तासात जर मदत केली तर त्याचा जीव वाचू शकतो.
बरोबर. हो. येस. हो.
पण nowadays first fifteen minutes, platinum minutes म्हणतात त्याला, वेळीच जर मदत मिळाली तर पुढचे कित्येक
कॉम्प्लिकेशन्स आपण वाचवू शकतो आणि त्याचा जीव वाचवू शकतो.
अवॉइड करू शकतो. त्या जीव तर शंभर टक्के वाचेल. पण म्हणजे जर असं शा शास्त्र सांगतं की एटी पर्सेंट मॉर्बिडिटी आणि मॉर्टॅलिटी जर तुम्ही वेळीच मदत केली तर कमी होऊ शकते आणि त्याला वेळीच ट्रान्सपोर्ट केलं म्हणजे प्रॉपर ॲम्ब्युलन्समध्ये प्रॉपर डॉक्टर्स, मेडिसिन, काय झालं आणि त्या डॉक्टरनी त्या डॉ जिथल्या जिथे टर्शरी केअर सेंटरला जे रेफरन्सेस होणार आहे त्यांच्याशी कोऑर्डिनेट केलं तर बऱ्याच लोकांचे जीव वाचू शकतात.
हं. हो. हं. नक्कीच. तर खूप महत्त्वाची माहिती आहे ही, की सरांचे न्यूरोसर्जरीचे एवढे चाळीस वर्षाचे एक्सपिरियन्स, सरांचा हा इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेसचा एक्सपिरियन्स आणि एवढं सगळा छान त्यांनी आपल्याबरोबर शेअर केला आणि त्याचे बारकावे सांगितले, का करायला पाहिजे ते सांगितला. तर खूपच छान माहिती सांगितली सर तुम्ही आम्हाला आणि परत आम्ही तुम्हाला बोलवूच आणि परत अजून माहिती विचारूच. आणि हे आत्ता सरांनी जी माहिती सांगितली त्याच्याबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर ते पण तुम्ही इथे विचारू शकता. आम्ही सरांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सर, खूप छान पॉडकास्ट झाला.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you so much. तुमचे खूप खूप धन्यवाद.